की ते रडत असल्यामुळं माझा आत्मा एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही, माझ्या अंगावर एकदम शहारे आले. मग मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतलं आणि त्याला दूध पाजलं. ती आईची ममता जी राहते ती नाही सांगू शकत मी तुम्हाला, फक्त त्या आईला आणि त्या बाळाला फक्त दोघांनाच माहित राहतं. मंगळवारच्या दिवशी एक छोटंसं बाळ हे पोलीस स्टेशनला घेऊन एक लेडीज आली होती आणि तिला मी विचारपूस केली. माझी ड्युटी संपली होती, 8:30च्या दरम्यान माझी ड्युटी संपल्यामुळे मी घरी चालली होती. पण मी त्या बाईला सहजच विचारले की ताई तुम्ही का आला इथे? तर त्यांनी मला सांगितलं की हे छोटंसं बाळ आम्हाला सापडलेलं आहे लोणार येथे. तर मी त्यांना विचारलं की हे तुमचं नाहीये का? तर त्यांनी मला सांगितलं हे माझं बाळ नाहीये, पण मी या बाळाला घेऊन आलेली आहे, या बाळाला अनाथ आश्रमात टाकायचं आहे आणि आम्हाला लोणारहून सांगितलं की बा तुम्ही बुलढाणाला जा आणि तिथून तुम्हाला मदत करतील. तर ते इथं आल्यानंतर ते बाळ खूप रडत होतं आणि मला असं वाटलं की हे बाळ माझंच एक काय कारण, मलाही छोटं बाळ असल्यामुळे मी त्या बाळाला घेतलं आणि जवळ घेतल्यानंतर मला एक प्रकारचं असं वेगळंच हे झालं की ते रडत असल्यामुळं माझा आत्मा एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही, माझ्या अंगावर एकदम शहारे आले आणि मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतल्यानंतर ते थोडं शांत झालं. मी त्या लेडीजला विनंती केली की बुवा मी या बाळाला जर माझं दूध पाजलं तर चालेल का? तर त्या म्हणे तुम्ही आमच्यासोबत जे आलेले त्यांना विचारून पहा. मग मी त्यांना विचारलं आणि आमचे PSO साहेब होते तेही म्हणे ठीक आहे म्हणे, हे करा म्हणे, तुम्ही पाजू शकता म्हणे. मग मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतलं आणि त्याला दूध पाजलं. एक म्हणजे आईला खूप वेगळा अनुभव राहतो तो बाळ जवळ घेतल्यानंतर, जे बाळ म्हणजे त्याचा आत्मा शांत झाल्यानंतर खूप तृप्त होतं बाळ आणि ती आईची ममता जी राहते ती नाही सांगू शकत मी तुम्हाला, म्हणजे ती व्यक्तही केल्या जात नाही आणि ती बोलून सुद्धाही दाखवलं जात नाही. फक्त त्या आईला आणि त्या बाळाला फक्त दोघांनाच माहित राहतं किंवा आपण काय नेमकं म्हणजे काय हे झालेलं आहे. तो खूप वेगळा अनुभव राहतो.
त्या दरम्यान लोणार PSO यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता त्या मुलीचा छोटा एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता आणि सदर बाब ही मुलीचा काही अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे पोलीस स्टेशन येथे 376 तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे. ज्यावेळेस सदर मुलगी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आली होती त्यावेळेस ती खूप रडत होती. त्यावेळेस चौकशी केली असता सदर मुलगी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी होती. तसेच त्या संबंधित व्यक्तीने 100 किलोमीटर तिला बाईकवर आणलेले होते. त्यामुळे तिला तात्काळ जाऊन दवाखान्यात नेऊन ॲडमिट करणे, उपचार करणे आवश्यक असल्याने तिला सदर चिमुकलीला दवाखान्यामध्ये उपचाराकामी ॲडमिट केलेलं आहे.